निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
गोवंश हत्याबंदी कायद्यानंतर शेकड्याने कारवाया, आंदोलने करून देखील देशाच्या अनेक भागात कानाकोपऱ्यात गोमांस पुरवणारे संगमनेरातील बेकायदा कत्तलखाने सुरूच आहेत. कोणत्याही कायद्याचा धाक येथील कसायांना राहिला नसल्याचं आता निदर्शनास येत आहे. पोलीस दलाच्या नाकावर टिच्चून किंबहुना त्यांच्याच काही लोकांच्या आशीर्वादानं हे कत्तलखाने सुरू असल्याचा आरोप संगमनेरकर आता करत आहेत. मोठ्या प्रमाणात जनावरांची कत्तल करून गोमांस वाहतूक होत असलेला एक आयसर ट्रक MH 17 BY 7824 Bajrang दलाच्या श्याम प्रसाद थोरात, श्याम रावबा नाईकवाडी, सुरेश मनोजकुमार कालडा यांच्यासह काही कार्यकर्त्यांनी संगमनेर तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कासारे गावच्या शिवारात जांभूळवाडी फाटा ते विमानतळाकडे जाणाऱ्या रस्त्यावर सोमवारी 9:30 वाजण्याच्या दरम्यान रोखून धरला होता. याची माहिती संगमनेर तालुका पोलिसांना मिळाल्यानंतर पोलीस हवालदार राजेंद्र पालवे व दत्तात्रय बडधे घटनास्थळी दाखल झाले. आयसर ट्रकमधून गोमांस वाहतूक केली जात असल्याच्या कारणावरून पोलिसांनी जाकीर खान नसीर खान पठाण, वयवर्षे 49, राहणार मोगलपुरा, संगमनेर, त्याचबरोबर आयुब महबूब कुरेशी, वयवर्षे 53, राहणार कुरण रोड, इस्लामपुरा या दोघांना ताब्यात घेतलंय. पोलिसांनी आरोपीसह आयसर ट्रक पोलीस ठाण्यात आणला. पोलीस ठाण्यात पोलीस हवालदार राजेंद्र पालवे यांच्या तक्रारीवरून दोन्ही आरोपींविरोधात गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. गोमांस पकडलं, 13 टन दाखवले व 5 टन अशा पद्धतीनं गुमराह देखील झालेला बघायला मिळतोय. संगमनेरमधील गोवंश कत्तलीमागे काही पोलिसांचा सहभाग असल्याचा आरोप सातत्याने होत आहे. शहरात होणाऱ्या गोवंश तस्करीनंतर गोमांस वाहनात भरून ते तालुक्याबाहेर काढून देण्याचं काम देखील काही लोक करत असल्याची चर्चा आहे. हा आयसर ट्रक बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांच्या हाती सापडला. ट्रक पकडल्यानंतर पोलिसांनी देखील दाखल केलेल्या गुन्ह्यात 5 टन गोमांस असल्याचं फिर्यादीत म्हटलं होतं. मात्र ट्रकमधील गोमांसाची विल्हेवाट लावण्यापूर्वी बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी ट्रकचे पुन्हा एकदा वजन करण्यास पोलिसांना भाग पाडलं. पडताळणीनंतर ट्रकमध्ये तब्बल 13 टन गोमांस असल्याचं समोर आलंय. बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांच्या जागरूकतेमुळे पोलिसांना पुन्हा सुधारित आकडेवारी दाखवावी लागली. पोलीस यामुळे आता संशयाच्या भोवऱ्यात आहेत.
दरम्यान पोलिसांनी गुन्हा दाखल करतेवेळी ट्रकमध्ये असलेल्या गोमांसाच्या वजनाची खात्री न करताच अंदाजे 5 टन वजन दाखवण्याचा उद्योग कशासाठी आणि कोणासाठी केला, हा प्रश्न देखील आता मोठ्या प्रमाणात विचारला जात आहे. मूळ वजनापेक्षा कमी वजन दाखवून तब्बल 8 टन गोमांस गायब करण्याचा पोलिसांचा नेमका हेतू काय होता, असा प्रश्न देखील आता निर्माण होतो आहे. Rajsatta News साठी प्रतिनिधी वैभव रोहम, संगमनेर.